अरे आलात तुम्ही, मी विचारच करत होते की आज तुमच्याबरोबर काय शेअर करू. मग बराचसा विचार केला, त्याच्यानंतर माझ्या लक्षात आलं की ऑल टाइम माझं फेवरेट काय असतं ते मी तुमच्याबरोबर शेअर करते. तो म्हणजे मस्त खमंग कुरकुरीत असा डोसा. तर डोसा करण्यासाठी थोडीशी प्रिपरेशन आपल्याला करावी लागते, ती अगोदर करूयात. घरातली कुठलीही एक रेग्युलर वाटी घ्यायची आणि त्यांना आपण ही सगळी मापं घेणार आहोत. तर आपल्याला तीन वाटी तांदूळ घ्यायचा आहे. इथं हा मी रेशनचा तांदूळ वापरत आहे. त्याच वाटीनं एक वाटी उडदाची डाळ आणि पाव वाटी हरभऱ्याची डाळ. रेग्युलर पोहे खाण्याचा चमचा घेतलेला आहे, तो अर्धा चमचा मेथी दाणे. दोन ते तीन वेळा हे धुवून घ्यायचे स्वच्छ असं. धुवून घेतलेल्या या डाळ तांदळामध्ये आता आपल्याला खूप सगळं पाणी ओतून घ्यायचंय. हे आपल्याला आठ तासांसाठी झाकून ठेवायचं आहे. आठ तासानंतर इथे तुम्ही बघू शकता डाळ आणि तांदूळ छान व्यवस्थित असं भिजलं गेलेले. डाळ तांदूळ आपण सुरुवातीलाच धुतलेले आहेत, त्याच्यामुळे आता धुवायचे नाहीत. हे आपल्याला मिक्सरला बारीक करून घ्यायचे. तेवढ्या वेळेमध्ये आपण काय करत आहोत, परत एक बाउल घेतलेला आहे आणि ज्या वाटीनं आपण डाळ तांदूळ घेतली आहे त्याच वाटीनं एक वाटी पोहे घेत आहोत आणि हे भिजत घालायचे. एकदा धुवून घेऊयात आणि नंतर भिजत घालूयात. मिक्सरच्या भांड्यामध्ये डाळ आणि तांदूळ घ्यायचे आणि आवश्यकतेनुसारच पाण्याचा वापर करायचा आहे. जास्त पाणी घ्यायचं नाही, नाहीतर मग ते व्यवस्थित असं वाटलं जात नाही. आपलं पीठ छान फर्मेंट व्हावं याच्यासाठी एक टीप, ती म्हणजे ज्या पाण्यामध्ये डाळ आणि तांदूळ भिजत होतं ना एवढ्या वेळ, तेच पाणी इथं आपण आवश्यकतेनुसार वापरणार आहोत. दुसरं पाणी वापरायचं नाही. बारीक करून घेऊया. वाटून घेतलेलं हे पीठ एका खोलगट पातेल्यामध्ये आपल्याला काढून घ्यायचंय. सेम अशाच पद्धतीनं आपण इतर राहिलेले सगळे डाळ आणि तांदूळ वाटून घ्यायचे. एवढ्या वेळेमध्ये पोहे छान असे भिजले गेलेले. आता हे सुद्धा आपण वाटून घेऊयात. सुरुवातीला आपण डाळ तांदूळ वाटलं होतं आणि नंतर पोहे, तर हे सगळं व्यवस्थित असं एकत्रित करून घेऊयात, एकजीव करून घेऊयात. व्यवस्थित असं एकत्रित केल्यानंतर आता हे आपल्याला आठ ते दहा तास फर्मेंटेशनसाठी ठेवायचंय. सकाळ झाली आहे. रात्रभर आपण हे पीठ फर्मेंटेशनसाठी ठेवलं होतं. इथं तुम्ही बघू शकता पीठ फुगून वरती आलेलं आहे. आपलं जेवढं पीठ झालं ना त्याच्या दुप्पट हे पीठ तयार झालेलं आहे आणि याच्या आतमधली जाळी तुम्ही बघू शकता, छान हलकं असं हे पीठ झालेलं आहे. आता याला आपण हलवून घेऊयात. हलवल्यानंतर तुम्ही बघू शकता हे लगेच खाली जाते. आता आपण रात्री याच्यामध्ये मीठ टाकलं नव्हतं, ते टाकून घेऊयात. चवीनुसार मीठ टाकायचं.
मिक्स करूयात. याची कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकता, हे आपल्याला अशा पद्धतीचं हवंय. तवा आपण गरम होण्यासाठी ठेवलेला आहे. तव्यावरती थोडंसं तेल टाकून घ्यायचं, थोडंसं पाणी, आणि हे आता आपल्याला पुसून घ्यायचंय. दुसरा डोसा करताना परत एकदा आपल्याला याला तेल आणि पाण्याचा हात लावायचा किंवा शिंतोडा मारायचा आणि अशा पद्धतीने हे पुसून घ्यायचंय. कुरकुरीत असा आपला हा डोसा तयार झालेला आहे. आता तुम्हाला दाखवते हे मी, तुम्ही बघू शकता अशा पद्धतीनं छान, ज्या पद्धतीनं हॉटेलमध्ये किंवा स्ट्रीट वरती मिळतो ना, सेम अगदी तशाच पद्धतीचा हा डोसा तयार झाला. याचा कुरकुरीतपणा तुम्हाला दिसतोय, तुम्हाला जाणवतोय, मग याच्यापेक्षा आणखीन काय हवं सबूत <laughs> की हा डोसा छान मस्त कुरकुरीत असा झालेला आहे. तर आजची आपली ही रेसिपी घरी नक्की ट्राय करा. ट्राय केल्यानंतर कशी झाली होती हे कमेंट करून सांगायला विसरू नका. आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशाच एका छानशा रेसिपी सोबत. तोपर्यंत बाय.